त्याच्यानेच हे बटाटे माहिती.
हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग.
टिक्का मसाल्याला मसाला बटर मसाला
तर गाईज आले मी आलेले आहे ते हॉटेलला आणि हॉटेलला आलेले आहे
नाही पुन्हा उद्या.
बटर मसाल्याला म्हणले तुम्ही.
लातूरमध्ये, ते पण अं, श्री हॉटेलमध्ये.
आपण भाजीमध्ये मागू भाजी
अं, तर चला आम्ही आता मस्तपैकी काहीतरी ऑर्डर करणार आहोत.
कामावर करणं बिनकामाचं.
दरवेळेस आले की तीच मागवतो.
चला माझा आणा पार्सल.
माझा आहे.
चलो गाईज.
बटर मसाला
तर गाईज इथे मस्तपैकी व्हेज मंचुरियन काय सॉरी पनीर चिल्ली ऑर्डर केलेली आहे. इकडे ताईचा चाललाय पापड खाणं, मसाला पापड, नुसता मसालाच पापड खाती दरवेळेस. इकडे अथर्व, रुद्र, रुद्र लय दिवस झालं त्याचं चाललं होतं हॉटे हॉटेलला जायचं जेवायला, मग आज आलोय आम्ही. इकडं आदित्य. हं, द्या
पनीर मसाला,
स्पायसी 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 द्या.
पनीर
स्पून स्वच्छ आहे का?
हम्म.
तर गाईज या मस्तपैकी पनीर चिल्ली पनीर चिल्ली खायला.
दोन्ही पण.
Chicken plus veg Manchurian same लागायले, व्हेज मंचुरियन लागायले
आणि एक गव्हाची रो
तीन चपाती तुला चपाती गव्हाची रोटी
सेम तसंच टेस्ट लागायले ते.
चपाती दोन मागवा
आणि एक गव्हाची रोटी मागव बटर लावून.
आणि एक सांग ना
मला बटर नान पाहिजे.
पनीर कढई,
मला पण बटर नान पाहिजे.
आणि मला एक गव्हाची रोटी बटर लावून.
बटर नान मला पण
बटर नान तीन मागवा.
हम्म. ते पनीर तवा कसा असतो भैया?
भाजी कोणती ऑर्डर केली?
पनीर तवा
रोटी एक आणि चपाती
मीडियम स्पायसी मध्ये देते बघ
हॉटेलची स्पेशालिटी काय?
पनीर तूफानी, पनीर अंगारा, पनीर चटपटा.
अंगारा घ्यायचा नाही.
घ्यायचं ना, पण टेस्ट कशी छान आहे.
गोड येते.
स्पायसी स्पायसी हा थोडस
मीडियम गोड येतो.
चालतंय. द्या पनीर अंगारा एक,
काही दोनच भाज्या मागवा.
पनीर बटर मसाला नाही सांगायला.
पनीर अंगारा एक आणि व्हेज मराठा.
पनीर मसाला सांगितलं तुम्हाला.
पनीर मसाला
हा, मग त्यांचं स्पेशल काय घ्यायचं का ते?
व्हेज मराठा एक सांगितलं. एवढ्या भाज्या काय करायचं?
बस झालं, दोन भाज्या, दोन भाज्या बस.
बघा ना दोन
सिर्फ स्पेशल घ्यायचं का ते?
काही नसतं स्पेशल वगैरे, काही स्पेशल
काय नको आणि राहू दे.
हम्म.
गाईज
काही तुझं नाव घ्यायला
आणि एक गव्हाची रोटी.
चला मस्त पैकी टेस्ट आहे, छान आहे, या खायला मस्त पैकी.
दोन चपाती, तीन बटर नान, एक पनीर मसाला आणि एक व्हेज मराठा. व्हेज मराठा पातळमध्ये येते, लिक्विड थोडं तिखट राहते.
आणि अंगारा मागवायचा का एक मम्मी? पनीर अंगारा.
तर गाईज आमचं मेनू आलेला आहे, जो ऑर्डर केलाय ते दाखव इकडं. सर्व करा.
दोन्ही पण चपात्या आहेत का ते?
हा हा माझ्या इथे दोन चपात्या ठेवा
इथं टच कर, मध्ये मध्ये टच कर म्हणजे क्लिअर दिसतं.
आणि इथे इथे ठेवा.
एक रोटी तुमची आहे ना?
गव्हाची रोटी बटर लावून आहे ना.
हा, बटर लावून म्हणली होती. बराबर दाखवते त्यांनी वाढताना दाखवते.
बटर लावून म्हणला होता का साधीच म्हणला होता ना?
माझी करट लागत तर जरा
तर गाईज मस्तपैकी ते बटर नान ऑर्डर केलेले आहे. इथे पनीरची भाजी, पनीर मसाला आणि इथे पनीर कोफ्ता,
गरमच असते
काय?
सॉरी व्हेज मराठा, व्हेज मराठा घेतलेला आहे. कृष्णा कसं लागतंय? छान लागतंय.
नाही, पण वेगळी लागायला मीठ नाही.
रुद्र कसं आहे माय पिल्लू? पुण्यासारखं आहे का आपल्या? नाही. आणि ताईचं चाललंय तिकडं चटका रोजच खायला, रोज चांगलं चुंगलं लागते तिला शेलका शेलका माल.
जाऊ दे खाऊन.